आत्ताच जर आपण न्यूज बघितली तर आपल्याला असं समजेल की ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात आणि ज्यांची केवायसी कंप्लीट नाही आहे, म्हणजे त्यांचे मिस्टर वारलेत किंवा डिवोर्स झालाय वगैरे अशा जर कंडिशन्स असतील तर एक ऑप्शन ऍड होणार आहे. तो ऑप्शन ऍड झालेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ लाईक करा. सगळ्यात पहिल्यांदा गुगलवरती जाऊन आपल्याला Nokari Bagha सर्च करायचं. Nokari Bagha सर्च केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट इथं Ladki Bahin E K Y C process येईल, या याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं ई केवायसी संबंधात सगळी माहिती इथं दिलेली आहे आणि शेवटी इथं ई केवायसीची एक लिंक दिली. लिंकवर क्लिक केलात की तुम्ही डायरेक्ट लाभार्थी आधार क्रमांकावर पोहोचताय. नसेल तर तुम्हाला गुगलला डायरेक्ट लाडकी बहीण योजना लॉग इन टाकायचं, लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. इथं असा हा पूर्ण चौकोन हा दिलेला आहे की हे तुम्हाला इथं सगळे डिटेल्स दिले बघायचे आहेत. यामध्ये ई केवायसी प्रक्रिया राबवित असताना लाभार्थ्याकडून पर्याय निवडताना संभ्रम झाल्यामुळे ई केवायसी करताना चुका झाल्या असल्यास तर आपल्याला ती केवायसी परत करायची आहे किंवा प्रक्रिया ती परत करायची. आणि ही वन टाइम एडिट ऑप्शन आहे. एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत हा ऑप्शन इथं दिलेला आहे आणि सगळी इथं माहिती दिली आहे, तरी पण सांगतोय, पती किंवा वडील हयात नसला घटस्फोटित लाभार्थ्यांनी ई केवायसी पूर्ण करण्यासाठी इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला इथं आधार क्रमांक विचारतील, तर तिथं आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे तो. त्याच्यानंतर इथं खाली दिलेला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि आपल्याला इथं मी सहमत आहे सगळं वाचा, मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा या पर्यायावर क्लिक करा. इथं आपल्याला सहा अंकी ओ टी पी येईल, जो की तुम्ही जर स्वतःचा करत असाल तर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती आधारला लिंक असलेल्या हा ओ टी पी येईल. आता हा फॉर्म मी स्वतःचा भरत नव्हतो, पण आपले कस्टमर होते तर त्यांचा हा फॉर्म भरायचा होता, त्याच्यासाठी त्यांना मी कॉल केला, ओ टी पी घेतला, सगळी माहिती विचारली. तर इथं आपल्याला ऑप्शन्स दिले, जर विवाहित अविवाहित आहे. जर विवाहित असाल तर तुमचे मिस्टर वारले असतील तर तुम्हाला ही केवायसी कंप्लीट करायची आहे. त्यामध्ये मिस्टरांचा तुमच्या मृत्यूचा दाखला अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा आहे. हा, अविवाहित असाल, वडील नाही आहेत तरी वडिलांचा मृत्यूचा दाखला अंगणवाडी सेविकेकडे द्यायचा आहे. पण आता मी ज्यांचा करतोय त्या विवाहित आहेत आणि त्यांचे मिस्टर वारले, तर इथं अनुक्रमांक दोन दिले. ह्याच्या पॉसिबिलिटीज आहेत की पती हयात आहे, पतीचे निधन झाले आणि घटस्फोटित. पती हयात आहे म्हणलं तर मिस्टरांचा आधार नंबर टाकायला लागणार, त्यांना ओ टी पी जाणार, म्हणजे जी पहिली बेसिक केवायसी होती ती केवायसी कंप्लीट करायची. दुसरं, पतीचं निधन झालंय तर तिथं आपल्याला मृत्यू दाखला जोडायला लागणार आहे. आणि तिसरं, घटस्फोटित असतील जे की मिस्टरांचा आधार कार्ड त्यांनी देऊ शकत नाहीत काही कारणास्तव, म्हणजे त्यांचं पर्सनल रिझन असेल, आता नवरा नाहीच आहे, घटस्फोट झालाय तर ते ओ टी पी तर कसं देतील. त्यामुळं आपल्याला आता ज्यांचा आपण करत होतो त्यांच्या पतीचे निधन झाले होते, इथं क्लिक केलं, त्यांचं नाव असं असं होतं, त्यानंतर ते मागासवर्गमध्ये टाकलं, ते इतर मागासवर्गमध्ये येतात. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य नियम कायम कर्मचारी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यरत आहे नाही हे करायचं. तर इथं नाही म्हणून टाकायचं आणि माझ्या कुटुंबातील निवृत्ती वेतन वगैरे कोण घेते तर इथं नाही करायचं. आता हा इथंपर्यंतचा सगळा कॉलम सेम होता जे मागच्या केवायसी साठी सुद्धा आपल्याकडून घेत होते, पण इथं दिलंय की माझे पती हयात नसून पतीच्या मृत्यू दाखल्याची सत्यप्रत जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करेन वर क्लिक करायचं आहे. आणि उपरोक्त अनुक्रमांक ए व बी म्हणजे हा तुमचे जे कोणी स्थानिक संस्थेमध्ये किंवा भारत सरकारच्या कुठं जॉबला नाहीत हे, आणि कोणी पेन्शन वगैरे घेत नाही, सेवा निवृत्ती निवृत्ती वेतन घेत नाही याचं, हे दोन ए आणि बी मध्ये दिलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहीन असं करायचं. आणि इथं आपल्याला डायरेक्ट सबमिट क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमची केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा एक पर्याय आपल्याकडे येतोय. हे म्हणजे तुमची केवायसी झाली. आणि हा आता सगळ्यात महत्त्वाचं इथपर्यंत आपण प्रोसेस केली. आता तुम्हाला तुमच्या मिस्टरांचा मृत्यू दाखला, तुमच्या वडिलांचा मृत्यू दाखला घ्यायचा आहे, त्याच्यावरती सेल्फ अटेस्टेड करा, नाही केला तरी चालतंय, ते त्याची माहिती सगळी तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे मिळून जाईल आणि ते नेऊन तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे जा आणि तिथं ते जमा करा. तिथं तुमची पूर्ण केवायसी संपली. मित्रांनो, बऱ्यापैकी या गोष्टीबद्दल काही स्त्रियांमध्ये अजून पण संभ्रम आहे, त्यांना पूर्ण माहिती नाही, तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना ही माहिती आपण पोहोच करावी. त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना ह्या व्हिडिओची लिंक द्या, जेणेकरून त्यांनी ही माहिती वाच काय करायचं आहे याबाबत त्यांनी क्लिअर होतील की अशी अशी प्रोसेस करायला लागणार आहे हे त्यांना समजून सांगा. आणि जर तुम्हाला शक्य झाले तर त्यांचे तुम्ही ई केवायसी करून देऊ शकताय. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशाच नवनवीन सरकारी योजना, अनुदान, तसेच भरतीचे फॉर्म, नियम आणि अटी या सगळ्या गोष्टींसाठी आपण Nokari Baghaचा एक व्हॉट्सअप ग्रुप सुरू केला आहे, तर त्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा किंवा टेलिग्राम ग्रुपवर जॉईन व्हा आणि अशीच नवनवीन माहिती आपल्या मोबाईलवरती मिळवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओ.